ही केली कटिंग.
आज दुसऱ्या दिवसाचं लाकडी ठोकायचं काम चालू आहे रिंगसाठी. स्लॅबच्या वरती 6 फुटाचं बांधकाम झालं, त्याच्यावरती लेंडरसाठी लाकडी ठोकायचं काम चालू आहे.
मग काय करू नको. बाहेर मारतो मी. जरा घेतो काय तुला नसते तुझी.
तू काय जरा बाहेर आण. बाहेर आण जरा. बाहेर बाहेर. त्याच्याकडे ते पाठवून. त्याच्याकडे ते मला नाही.
कटिंग कर थोडी बाहेर.
कपडे तरी घरात आहे. अरे मोबाईल आहे. संतोष, तू टेप दिला ना रे गेल्या वेळी? संतोष पक्के कुठं सवय तर 39 का काय? 39 कडे उठणार आहे तो.
35.
39 4:45.
ठीक आहे.
89.5 ना.
ही पाठीमागची बाजू आहे. हा वरच्या बेडरूमचा पोटमाळ आहे, पोटमाळ आहे, लॉफ्ट. आज पावसाचं वातावरण आहे, पाऊस भरला आहे. मी आता पहिल्या माळ्यावर उभा आहे. पाऊस भरला आहे, बघू आता पाऊस येतोय की काय तो. सध्या 2-3 दिवस पाऊस पडतोय गावी.
लावून ठेव, लावून ठेव मुंडा. मुंडा लावू आधी. हा, त्यात लावून ठेवतो आधी, तिकडं तो इकडे आणि लावून ठेव.
एवढाच माप आहे ना? मग
आज दुसऱ्या दिवशी कितपत काम झालेलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो. हे बघा, हे काम दुसऱ्या दिवशी चालू होतं आणि आज झालेलं आहे. संध्याकाळचे आता 5:30 वाजलेत आणि कामगार आता घरी गेलेले आहेत. तुम्हाला दाखवतो खालून असे. हे वरच्या स्लॅबच्या वरती 6 फूट, 6 फुटवर, 6 फुटाच्या वरती आता रिंगचं काम चालू आहे. त्याची लाकडी ठोकायचं काम चालू आहे. त्यात दुसरा दिवस होता. मला दाखवतो मी आता किती काम झालं ते. हा पहिला रूम आहे. इकडे सर्व ही लाकडी ठोकलेली आहेत. हा हॉल आहे. इकडे लाकडी ठोकून झालेली आहे. इकडे बाकी आहे अजून, ते उद्या ठोकतील. बेडरूममध्ये हा लॉफचं काम, वरून अजून लाकडी मारायची बाकी आहे, पण एवढं आज दुसऱ्या दिवशी काम झालेलं आहे. हा किचन आहे आणि ह्या किचनमध्ये लॉफसाठी मारलेले आहे. अजून याचंही काम बाकी आहे. अजून इकडे संडास बाथरूमचं मारायचं बाकी आहे, ते उद्या मारतील. त्या भिंतींवरती मारतील इकडे असे. हे अजून बाकी आहे, ते उद्या मारतील.
तर दुसऱ्या रूममध्ये जाऊया आपण. दुसऱ्या रूमचं कितपत काम झालं बघूया. हा पहिला रूम आहे. या दुसऱ्या रूमचं पण इकडे लाकडी मारून झालेली आहे. या हॉलची आहे, इकडे लाकडी मारलेली आहे हॉलमध्ये. याच्यामध्ये आता रिंग टाकणार, रिंग बनवून लोखंडाची टाकणार, त्याच्यानंतर मग ते मटेरियल ओतणार. हा हॉल आहे, हा बेडरूम आहे. बेडरूमला इकडे इकडे अजून अशी लाकडी ठोकायची बाकी आहे. या साईडला पण बाकी आहे. हा इकडे लॉफ्ट पोटमाळ्यासाठी लाकडी ठोकलेली आहे. ह्याच्या वरचं अजून बांधकाम बाकी आहे, लाकडी मारायचं आहे. ह्या दुसऱ्या रूमचा किचनचा आहे. इकडे सुद्धा लॉक मारलेलं आहे किचनच्या इथे, त्याचं पण काम बाकी आहे. आणि हा इकडे संडास बाथरूमचा आहे. इकडे त्यांनी ते कॉमन संडास बाथरूमची ही लाकडीवरती मारून झालेली आहे. असं अजून ह्या दुसऱ्या रूमचं झालेलं आहे. तिकडच्या रूमचं अशी लाकडी अजून मारायची बाकी आहे, ते उद्या मारतील. आजपर्यंत एवढं काम झालेलं आहे. मग उद्याचं पण तुम्हाला मी दाखवून किती काम होईल ते. माझ्या मते उद्या लाकडी ठोकून होईल, प्लस लोखंड कटिंग करून पण उद्या करतील असं मला वाटतं, मला अंदाजे. बघू आता उद्या. चला आता आपण बाहेर जाऊया. आता आपण जाऊ. आज रिंगसाठी सिगा आलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवतो.
8 mm आणि 6 mmच्या शिगा आणलेल्या आहेत रिंगसाठी. या 8 mmच्या आहेत शिगा आणि याच्यामध्ये पण एक बंडल आहे 8 mmचा आणि 10 mmचा. ते आता कटिंग केल्या जातील. रिंग बनवण्यासाठी खडीचे मटेरियल चालू आणत आहेत खालून वरती.
तुम्ही हे काय डेपो मारताना ते काय
बस बाबा, तू किती केलं की नाही?
काय विचारलं तुम्ही?
मग वर बसून किती राहावं लागतं?
आता इथं रुंद सांगतं तर रुंद नाही आणले असते.
नाही ना आणलं तर.
रिंगसाठी त्याला काय म्हणतो?
काय येत तिकडे?
लागू लागू.
Ring ring.
रिंगसाठी.
नको मारू, नको मारू.
हं?
नको मारू. तू बेकार करायला लागलं. तू नाही सुधरतच नाही, मला माहित आहे सगळा.
आता बस म्हणतं.
एक गेला तू राहिलेलो शिल्लक.
बरोबर तू सुधरत नाही म्हणजे.
करणे सुधारता.
रस्ताच नाही सांगतो मी. रोज ठिकाणी तो रोज ठिकाणी संध्याकाळी सांगित नाही अजून. आता हातोडी खाली ठेव आणि ह्या वर दे. हे घे, हे घे, रांडी झाली तुझ्या.
अरे खेळ चांगले दे रे. ते रांडे यांना आलतान कामं करतात तुम्ही.
तुझ्या पाया हात तर जरा उचल तर काम उचल संपल लगेच
तुम्ही उठवून कसं जमल?
पायान जरा हात उचल.
मेल्यासारखं काम करणार.
लाकडी ठोकतायत.
लग्नाची झाली वेळेत ती बरा आला. ते नेऊ जाऊ सगळं. सांगतच नाही रे करत कोणा.
असं नाही.
काम काका व्हिडिओ करतो सगळा इथं पैसे आहे पबमध्ये.
हे पाय पाय
हा.
ए चला पाणी.
याचा होत नाही ना. तरी लांदुरी बांध तिकडे. लांदुरी बांध नाही. उभा उभा करतो खालच्याच कमी.
इथे आता मटेरियल बनवणार आहेत रिंगमध्ये ओतण्यासाठी. आता मला मशीन नाही वापरणार, हातीच तयार करणार असते.
लांबडी खोळी आणली.
काय घेत ते बघ ना. दोन टिक कर, दोन टिक करतोय.
अरे वर आहे बघ, वर येताना घेऊन ये. वर आहे वर.
झाला. टेप घे.
कटिंग कटिंग करा काय?
हे कटिंग करू आता आम्हा.
एका मार्किंग लावले ना खालीच हो आम्ही बांधतो.
कटिंग करून दे आम्ही बांधू.
बायडिंग बी घेतात.
मार्किंग लावतात ना फक्त.
मार्किंग लावू आला तुम्ही दोघं कपडे करा वाट. चाल चाल.
आपण घ्यायचं
बिंदास.
काय ठेवलं आपलं.
काय केलं नाही.
रिंग बांधली जाते तारेने.
हा बघ, असा धरून जावं लागतं माल.
अंडा गावसाय एक नंबर. मग वाटतं बरेच वर्षां झालेलं आहे. डीजे बीजे बँजो बिंजो. सगळी पाणी केला.
ते बाहेर होते ते सगळं. सतरा नाही आहे ना रे? हा.
तिसऱ्या दिवशी रिंगा सरळ केल्या तारा शिगा.
इकडे शिगा बांधलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी तिसऱ्या दिवसाचं लाकडाचं काम किती पूर्ण झालेलं आहे सर्व. आता या शिगा ज्या बांधलेल्या आहेत त्या आता उद्या त्यांचे जे लाकडाचे बॉक्स बनवलेले आहेत, अजून ते शिगा बांधायचे आहेत, जे बॉक्स बनवलेले आहेत उद्या टाकतील आणि परवा होतील. इकडे वरती मटेरियलसाठी आणलेलेच खडी आणलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी, वरून दाखवतो. हे सर्व लाकडाचं काम केलं ते वरून दाखवतो तुम्हाला. लाकडी काम काय काय केले. पाठची बाजू आहे, हे संडासच्या वर त्याने लॉब बनवलेले आहेत, पाठचे दोन्ही संडास. हा किचनचा लॉफ, हा इकडच्या किचनचा लॉफ असे बनवलेले आहेत. सर्व लाकडी ठोकून झालेले आहे. हा इकडे बेडरूमचा लॉफ आहे बनवलेला पोटमाळ्यासाठी. तसंच हा इकडचा पण दुसऱ्या रूमचा पोटमाळ्यासाठी लाकडी ठोकलेली आहे. आता ह्या ज्या रिंगा बनवलेल्या आहेत खालती, त्या रिंगा अशा टाकतील आता ह्याच्यामध्ये, त्या गॅपमध्ये टाकतील. ते तुम्हाला मी उद्या दाखवेन टाकल्यानंतर. त्याच्यामध्ये रिंगा टाकल्या जातील. लाकडाचं ठोकण्याचं काम झालेलं आहे. आता रिंगा टाकून वरती प्लास्टिक टाकतील आणि नंतर मग मटेरियल होतील. मटेरियल पण आणून ठेवलं त्याने सर्व. हे बघा, खडी वाळू ह्याच्यात मिक्स आहे, इकडे पण केलेलं आहे, खडी वाळू आणलेली आहे.
या टायमाला ते हातानेच बनवणार आहेत, ओतणार आहेत. खालच्या ग्राउंडचा आणि दरवाजावरची जे रिंग टाकली आहेत त्यांनी मशीन वापरली होती. त्या टायमाला वरती जे स्लॅबच्या वरचं जे रिंग टाकतायत ते हातानेच हे करणार.